नमस्कार मी विनय आरडे शिवसह्याद्री मराठी न्यूज चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा सांगली शहर येथून येते ही एक महत्त्वाची बातमी श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ लक्ष्मीनगर कोपवाड रोड सांगली महाराष्ट्र यांच्यातर्फे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न सांगली महाराष्ट्र येथील लक्ष्मीनगर कुपवाड रोड वीर शैव माळी मंगल कार्यालयात श्री महालक्ष्मी नवरात्र मंडळ उत्सव आणि कोल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ सर्व्हिसेस विश्रामबाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजनाने आणि श्रीफळ वाढवून झाली आरोग्य शिबिरामध्ये मोफत जनरल हेल्थ चेकअप हिमोग्लोबिन चेकअप नेत्ररोग तपासणी आणि रक्तदाब तपासणी करण्यात आली शिबिरात सहभागी झालेल्यांना मोफत तपासणीनंतर योग्य ती औषधे मोफत देण्यात आली या प्रसंगी सहभागी झालेल्या सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत होणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया उल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ सर्व्हिसेसमध्ये मोफत केल्या जातात याबद्दलची सविस्तर माहिती सांगितली गेली सदर शिबिरामध्ये परिसरातील शंभरच्या वर स्त्री पुरुषांनी तसेच तरुण तरुणींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच मराठा स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री महादेवराव साळुंखे यांनी देखील शिबिरास सदीच्या भेट दिली आणि आपले मनोगत व्यक्त केले प्रभाकर अण्णा कुरळकर व त्यांचे मित्रमंडळ यांच्याविरोधात आज आरोग्य तपासणी येण्याचं कार्य कौतुकास्पद आहे या विश्व माळी मंगल कार्यालयामध्ये डॉक्टर कुल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ऑफ मेडिकल या संस्थेनं किंवा या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अन्नाच्या पूर्ण सहकार्याच्या नेतृत्वाखाली ते आरोग्य शिबिर मोफत आरोग्य शिबीर तपासण्याचं कार्य खूप कौतुकास्पद आहे नऊशे शहाण्णव रोगावर जवळजवळ औषध उपचार केले जातात कुल्लडे हॉस्पिटलचं जेवढं थोड़ा आहे त्यांचे संपूर्ण स्टाफ त्यांचे सगळे डॉक्टर त्यांचे सगळे नर्सेस सर्व इतकं येऊन ओर गरीब जनतेला आधार देण्याचं कार्य खूप छान प्रकारे करत आहेत आणि त्यांच्या ह्या कार्यक्रमाला माझ्या संघटनेतर्फे मराठा स्वराज्य संघटनेतर्फे सदिच्छा आहेत त्याचा आभार मानतो आणि या पुढील काळात त्यांनी असंच कार्य करून जनता अभिनंदी कार्य करावं आणि त्यासाठी जी लागेल ती मदत अण्णा खोडकर साहेब हे करतीलच आम्ही त्यांना संघटना पाठीशी उभे राहू आणि चिता असे काही मोफत शिबिर घेता येईल आरोग्य तपासणीचे तेसुद्धा आम्ही घेण्याचा डॉक्टर साहेबांचे विचार करून त्यांच्याशी सल्लापुसूप करून ते आम्ही घेऊ आणि इथं आलेल्या अनेक मॅडम्स आहेत की यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पेशंट तपासणे त्यांना औषध उपचार लिहून देणे प्रसंगी औषध देणे आणि त्यांना ते पुढं जेवणाचे सुखाचे राज किंवा तब्येत तशी सुधारावी आणि तब्येतीला कोणत्या पद्धतीने आपण आधार द्यावा याचं मार्गदर्शन करता, या ते करतात त्यांचं कार्य खूप चांगलं आहे यामध्ये ज्ञान अज्ञान अनेक कार्यकर्त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे त्यांची वरिष्ठ हिंदू मूर्ती आहे त्यांचं मुलगा आहे सर्व जर आहेत बरेच माणसं इथे प्रयत्न करतात त्या सर्वांचा धन्यवाद मनपूर्वक त्या सर्वांना मी आभारी मानतो आणि मी माझं गव्हर्नमेंटाचंही आज या शिबिराचे आयोजन आणि संयोजन श्री महालक्ष्मी उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर कुरळकर अण्णा आणि मंडळाचे इतर कार्यकर्ते श्री अविनाश गवळी प्रसाद सावंत संदीप पाटील विपुल दरगावकर मुरली मोदी कैलास तारापुरे अन आशिष कोरे इत्यादींनी अतिशय नेटक्या प्रकारे केले होते श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या विविध समाज उपयोगी अनेक कार्यक्रमांचे तसेच संस्थेच्या वेगवेगळ्या भविष्यातील योजनांची माहिती संस्थेच्या सचिव सौ प्रज्ञा कुरळकर यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली तर या शिबिराचे सह आयोजक कुल्लोळी इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ सर्व्हिसेस विश्रामबाग सांगली या इस्पितळाच्या डॉक्टरांनी दवाखान्यातील विविध सुविधा आणि उपक्रमांची माहिती दिली शेवटी सौ नेत्रा नितीन कोरळकर यांनी हे शिबिर यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्यांचा त्यांचा हातभार लागला त्यांचा ज्यांचा सहभाग होता त्या सर्वांचे नवरात्र उत्सवाच्या वतीने आभार मानले आणि कार्यक्रम संपन्न झाला धन्यवाद मी महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ सांगली महाराष्ट्र या मंडळाचे अध्यक्ष श्री प्रभाकरांना पुरवकर आणि मी सचिव सौ नेत्राणिधीतील पुरवकर आपणाशी आज संवाद साधत आहे आमचं नवरात्र उत्सव मंडळ हे फक्त नवरात्रीतच कार्यरत नसून ते वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतं यामध्ये महापुराच्या वेळेला आमच्या मंडळानं महापुराच्या वेळेला लोकांच्या निवासाची सोय जीवनाची सोय तसंच आरोग्याचीही देखभाल आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेले आहे या आमच्या मंडळाच्या तसेच आमचं मंडळ समाजाच्या हिताचे वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर राबवतच असतं प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये लहान मुलांच्या हलावळांना वाव देण्यासाठी लहान मुलांच्या किल्ला बांधणी स्पर्धेचंही आयोजन केलेलं असतं वर्षभर अनेक वेळा आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर शिबिराचं आयोजन करतच असतो तसेच रक्तदान शिबिर नित तपासणी शिबिर ब्लड शुगर तपासणी शिबिर रोग तपासणी शिबिराचंही आयोजन आम्ही करत असतो आज आम्ही आमच्या महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आणि कुल्लोळी हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं भव्य आयोजन केलेलं आहे यामध्ये नेत्र तपासणी होमोग्लोबिन तपासणी रक्तदाब तपासणी आणि सामान्य आरोग्य तपासणींचा सा समावेश केलेला आहे तसंच वि मोफत औषध सुद्धा इथं नागरिकांना उपलब्ध करून दिलेली आहे श्री महालक्ष्मी नवरात्र उत्सव मंडळ व कुलळी इन्स्टिट्यूट हेल्थ ऑफ सर्विसेस विश्रामा सांगे यांच्या आयोजकां <laughs> यांच्यातर्फे दिनांक चोवीस रविवार चो रविवार चोवीस बारा तेवीस रोजी माळेमंगल कार्यालय येथे मोफत आरोग्य शिबिर तपासणी करण्यात आली आयोजक श्री अण्णाप्पा प्रभा अण्णाप्पा बोळकर यांच्या वतीने आमच्या या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी हिमोग्लोबिन तपासणी तसेच आश जनरल चेकअप वगैरे हे मोफत ठेवण्यात आले काही औषधांचे वाटप देखील मोफत आम्ही केलेले आहे तर हे शिबिर श्री प्रभाकर अण्णापाळपकर यांनी आम्हाला घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मान भविष्यात सुद्धा आमचं हे मंडळ ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळे ज्येष्ठ नागरिकांसाठी तसंच महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन आम्ही करणारच आहोत यामध्ये आमचा ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत वृद्धप्रत्र वाचनालय महालक्ष्मी मंदिराच्या परिसरात सुरू करण्याचा आमचा मानस आहे तसंच भविष्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी गरजू ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टे होमची स्टे होम सुरू करण्याचाही आमचा मानस आहे नमस्कार मी सोम्रज्ञा आहे महालक्ष्मी नवरात्र मंडळ यांच्या वतीने कुलगुडी हॉस्पिटल स्टाफ तसेच माळी कार्यालय स्टाफ व आमच्या मंडळाचे पदाधिकारी सदस्य त्या सेल तेथील सगळे उपस्थित परिसरातील सगळे नागरिक सगळ्यांचे आभार मानते व ह्या ना आरोग्य शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती करते